शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. तेहतीस हजार शेतकऱ्यांना तीनशे अठ्ठेचाळीस कोटींची कर्जमाफी मिळणार. त्यामुळे ते या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबतच्या सूचना सहकार विभागाला दिलेल्या आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी सत्तर टक्के सोयाबीन कमी भावात विकल्यानंतर राज्यात सुरू होणार हमीभाव खरेदी केंद्र. नाफेड हमीभाव खरेदी केंद्र वेळेच्या आत सुरू न झाल्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्याकडे सोयाबीन कवडीमोल भावामध्ये विक्रीस काढले आहे. राज्यात थंडीची एंट्री, बारा पॉईंट आठ अंशावर पारा. यंदा कडाक्याच्या हिवाळ्याची चाहूल सुरू झाली असून किमान तापमान दररोज घसरत आहे. आणखी तापमान घटणार असल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. खरीपातील नुकसानीचे दुःख विसरून शेतकरी लागला रब्बी हंगामाच्या तयारीला. झालेले नापिकीचे दुःख मागे सारत नव्या उत्साहाने, नव्या उमेदीने रब्बीच्या तयारीला लागला आहे. रब्बीतील पिके चांगले येईल या आशेने अनेक शेतशिवारामध्ये पेरणी लागवडीचे काम आता सुरू झाले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात एकोणतीस पॉईंट एकेचाळीस कोटी रुपये झाले जमा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यामध्ये अतिवृष्टीचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. मात्र फार्मर I D नसलेले शेतकरी या अनुदानापासून वंचित आहे. पशुपालकांना कृषीच्या दराने वीज बिलात होणार मोठी बचत. नवीन कार्यपद्धतीमुळे सर्व जिल्ह्यातील पशुपालकांना मिळणार दिलासा, ज्याद्वारे शेतीपूरक व्यवसायालाही मिळणार चालना. शेतकरी संकटात, खताचे भाव वाढले पण पिकांना हमीभाव कधी मिळणार? रासायनिक खताच्या दरामध्ये होणारी वाढ आणि शेतमालाला मिळणारा अल्पसा हमीभाव यामुळे शेतकरी अक्षरशः संकटात सापडला आहे. चणचण असली तरी सिंचन होणार, प्रतिथेंब अधिक पीक शेतकऱ्यांना घेता येणार. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतामध्ये तुषार सिंचन व ठिबक सिंचन बसवण्यासाठी शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदान देण्यात येत आहे. लाभ घेण्यासाठी ऑनलाईन महाडीबीटीवर अर्ज करावा. सोयाबीनसाठी लागतोय अंगठा, चकरा मारून दुखत आहे टाचा. हमीभावाने सोयाबीन विकण्यासाठी शेतकऱ्यांना नोंदणीसाठी बायोमेट्रिक पडताळणीसाठी शेतकऱ्यांना बोटाचे ठसे मशीनवर लागत नसल्याने नोंदणी व विक्री प्रक्रियेत शेतकऱ्यांना मोठी अडचण येत आहे. कापसाचा दर सात हजार रुपये तर कापूस वेचणीसाठी खर्च होत आहे दोन हजार रुपये. कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या वाढत्या अडचणी, वाढलेले उत्पादन खर्च आणि शेतमालाला मिळणारा भाव यात काही ताळमेळ लागत नसल्याकारणाने शेतकरी झाले हैराण. हिंगोलीत भाव कमी, सोयाबीन उत्पादकांचा मोर्चा वाशिमकडे. सोयाबीनच्या दरात होत असलेल्या फरकामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी आता आपला शेतमाल वाशिम कृषी उत्पन्न बाजारात समितीमध्ये विकण्यास नेत आहे.
कसा मिळणार लाभ? तेहतीस टक्केच मनरेगाच्या मजुरांची ई के वाय सी. एकतीस ऑक्टोबरची दिली होती डेडलाईन. अद्याप एक लाखाहून अधिक मजुरांची बाकी आहे ई के वाय सी. त्यामुळे मिळणारे वेतन आणि काम लटकले. घरकुलाचे अनुदान रखडले. अनेक जिल्ह्यातील लाभार्थ्यांना शासनामार्फत मिळणारे घरकुलांचे अनुदान रखडले असल्याकारणाने घरकुलांच्या बांधकामांना लागला आहे ब्रेक. प्रशासनाने याविषयी दखल घ्यावी अशी लाभार्थ्यांचे म्हणणे आहे. अतिवृष्टीचे अनुदान खात्यात जमा करा. अतिवृष्टीचे अनुदान तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे अशी मागणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये काल बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपयांची देण्याची केली मागणी. रब्बीसाठी सात पॉईंट पंधरा लाख शेतकऱ्यांना सातशे पंचेचाळीस कोटींची मदत मंजूर करण्यात आली आहे. जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या सततच्या पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झालेल्या अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक निधी खात्यात जमा होत आहे. दहा रुपये देऊन सुद्धा कापूस वेचणीला मजूर मिळेना. शेतकऱ्यांच्या अडचणीची मालिका काही कमी होताना दिसून येत नाही. अतिवृष्टी शेतमालाला मिळत नसलेला भाव, अशातच वाचलेले पीक कापूस वेचणीसाठी मजुरांना दहा ते अकरा रुपयांचा दर देऊन सुद्धा मजूर मिळत नाही. ए एफ आर पी नुसार उसाला भाव द्यावा यासाठी शेतकऱ्यांचे धरणे. गतवर्षीच्या उसाला दोनशे रुपये थकीत हप्ता द्यावा व चालू हंगामासाठी उसाचा दर जाहीर करावा या प्रमुख मागणीसाठी परभणी जिल्ह्यातील ऊस उत्पादकांनी केले मोठे आंदोलन. मेहकरामध्ये उच्च प्रतीच्या सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार तीनशे पाच रुपयांचा मिळाला दर. नाफेड केंद्र सुरू होताच भाव वधारले. शासनाच्या वतीने सोयाबीनला हमी भाव यावर्षी पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटलचा देण्यात आला आहे. बदलत्या हवामानामुळे तुरीवर अळींचा प्रादुर्भाव झाला. तूर पीक सध्या फुलकळी अवस्थेत असताना ढगाळ वातावरणामुळे कीड अळींचा धोका वाढला असून त्यासाठी शेतकऱ्यांनी पाच टक्के निंबोळी अर्क किंवा निंबोळी युक्त कीटकनाशके पाच पाच लिटर पाण्यामध्ये टाकून फवारावे. जिल्ह्यात ऐन थंडीमध्ये नगरपालिकेचा राजकारणाचा पारा तापणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अर्ज आजपासून भरण्यास सुरुवात. प्रशासनाकडून तयारी पूर्ण, जिल्हाधिकाऱ्यांनी दिली माहिती. रानडुकराच्या कळपाद्वारे भात पिकास धुडगूस. सातारा जिल्ह्यातील मंडुळकोळे खुर्द परिसरातील रानडुकराच्या कळपाने भात पिके भुईसपाट केली आहे. कोल्हापूरसारखा उसाला दर द्यावा अन्यथा कारखाने बंद पाडणार, राजू शेट्टी यांची जागृत सभामध्ये मागणी. तसेच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी देखील मागणीसाठी आंदोलन करणार असल्याचे त्यांनी सांगितले. वाळूसाठी आता बांधकाम नाही थांबणार, आता स्वस्त आणि मस्त वाळू लाभार्थ्यांना मिळणार. मंत्रालय पातळीवरील सर्व अधिकार आता जिल्हाधिकाऱ्यांना बहाल करण्यात आल्यामुळे लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी वाळू मिळणार आहे.
यंदा उन्हाळी लाल कांद्याचे क्षेत्र घटण्याची शक्यता. अवकाळीसह अतिवृष्टीमुळे हजारो हेक्टर कांदा पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे येवला तालुक्यातील गहू, हरभरा, मका, भाजीपालांचे क्षेत्र वाढणार आहे. कापूस व्यापाऱ्याकडून शेतकऱ्यांची लूट सुरूच. अतिवृष्टीनंतर आता शेतकऱ्यांवर काटामारीचे संकट. महसूल प्रशासनाला दिले निवेदन. अगदी कवडीमोल भावामध्ये कापसाची खरेदी सुरू आहे, त्यातच व्यापाऱ्याद्वारे काटामारी करण्यात येत आहे. केळींच्या दरात घसरण सुरू, शेतकरी आर्थिक संकटात. शेतकऱ्यांचा लागवड खर्चही वसूल होईना. यावर्षी केळींचे भरघोस उत्पादन झाले आहे, मात्र बाजारातील घसरलेल्या दरामुळे केळी उत्पादक शेतकरी हैराण. शेतकऱ्यांच्या मालाला परतवारीनुसार खरेदी करा. शेतकरी हा अन्नदाता असून त्याच्या घामाच्या कष्टाला योग्य मोबदला मिळाला पाहिजे. त्यामुळे शेतकऱ्यांचा माल परतवारीनुसार व योग्य भावाने खरेदी करावी अशी मागणी आता करण्यात येत आहे. छतावर सौर ऊर्जा प्रकल्प उभारणार, पंचवीस वर्षापर्यंत मोफत वीज मिळणार. आपल्या छतावर एक किलोवॅटचा सौर ऊर्जा प्रकल्प बसविण्यासाठी नागरिकांना शासनामार्फत तीस हजार रुपयांपर्यंत अनुदान देण्यात येत आहे. एक लाख कापूस गाठींचे उत्पादन. खानदेशामध्ये कमी उत्पादनाचे संकेत. गतवर्षी ऑक्टोबरमध्ये खानदेशामध्ये एक पॉईंट अकरा लाख गाठींचे उत्पादन झाले होते. या तुलनेमध्ये यावर्षी कमी कापसाचे उत्पादन कमी होणार आहे. राज्यातील गोशाळांचा कोट्यवधींचा निधी थकीत. देशी गाई संगोपनासाठी राज्य शासनाकडून राज्यातील गोशाळांना अनुदान देण्यात येत आहे. मात्र यावेळचे चौसष्ट कोटी रुपयांचे अनुदान थकले आहे. बारामतीत जमीन घोटाळ्याचे पुरावे असतील तर माझ्यावर एफ I R दाखल करा, अजित पवार यांचे प्रतिपादन. अजित पवार यांच्या नातेवाईकांनी चुकीच्या मार्गाने जमीन घेतल्याचा आरोप व्यक्त होत आहे. आठ ते अकरा डिसेंबरपर्यंत नागपुरामध्ये होणार अधिवेशन. महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन आठ ते अकरा डिसेंबर या काळामध्ये नागपूरमध्ये होणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. धान्य उत्पादन विक्रमी मोडणार. कृषी संघटनेच्या ताज्या अहवालानुसार मका, गहू आणि तांदूळ या तीनही प्रमुख धान्य उत्पादनामध्ये देशातून वाढ होण्याची अपेक्षित आहे. केवायसी पूर्ण तरीही भांडी संच नाही. बांधकाम कामगारांच्या भांडी संच वाटपामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गैरप्रकार झाला असून मिळणाऱ्या भांडी संच दलालामार्फत विकण्यात आले आहे. बहुप्रतीक्षित असलेली कृषी समृद्ध योजना मंजूर, ज्याद्वारे पुढील तीन वर्षासाठी पाच हजार सहाशे अडुसष्ट कोटी रुपये निधीस मान्यता मिळाली असून त्याद्वारे शेतकऱ्यांच्या विविध योजनेसाठी अनुदान मिळणार आहे. अनेक जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये सोयाबीनच्या दरात थोडीफार वाढ होताना दिसून येत आहे. राज्यातील अनेक बाजारपेठेमध्ये सोयाबीनचा जास्तीत जास्त बाजारभाव आहे चार हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी भाव आहे एक हजार सातशे दहा, तर सोयाबीनचा ॲव्हरेज बाजारभाव आहे चार हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल.
परतीच्या पावसाने अनेक जिल्ह्यातील शेतमालाला बसला आहे फटका. जिल्ह्यातील अनेक भागामध्ये सलग तिसऱ्या दिवस पावसाची हजेरी. कापूस, सोयाबीन, मका भिजल्याने शेतकऱ्यांचे झाले नुकसान. भरपाई देण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. उडीद पाच तर सोयाबीन चार हजार रुपयांच्या आत. हरभरा दरातही मंदी. खरेदीदारांची स्पर्धा नसल्याने भाव कमी. शेतकऱ्यांची अपेक्षा फोल ठरली. शेतमालाचे भाव कवडीमोल असल्याकारणाने शेतकरी झाले हैराण. ladki bahin yojana च्या लाभामध्ये ई केवायसीचा खोडा, सर्व्हर डाऊन, अनेक बहिणी लाभापासून आहे वंचित. ई केवायसी करण्यासाठी महिलांच्या ठिकठिकाणी लागत आहे रांगा. ओ टी पी येत नसल्याने महिलांना येत आहे तांत्रिक अडचणी. सीसीआय खरेदी केव्हा कापूस व्यापाऱ्यांच्या दारात? सीसीआयची खरेदी केंद्र बंद झाल्यामुळे खाजगी व्यापारी मागेल त्या दरामध्ये शेतकऱ्यांना कापसाची विक्री करावी लागत आहे. लावलेला उत्पादन खर्चही निघणे अवघड. आता शिक्षणही झाले महाग, मोजावे लागणार अधिकचे पैसे. शिक्षण मंडळाचा निर्णय. राज्यामध्ये दहावी बारावी बोर्ड परीक्षा शुल्कामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये बारा टक्क्यांनी वाढ केली होती. आता पुन्हा मार्च दोन हजार सव्वीस मध्ये अजून वाढ करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांसह पालकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया. पावसामुळे शेतकऱ्यांची झाली दैना. कापलेले सोयाबीन पीक पाण्यात, कापसाचेही झाले नुकसान. खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीने अनेक पिके उद्ध्वस्त केली आहे. आता रब्बीच्या सुरुवातीला देखील अवकाळी पावसाचा पिकांना बसत आहे फटका. सरकारने दिलेले अनुदानाचे पॅकेज शेतकऱ्यांसाठी फसवे. पत्रकार परिषदेमध्ये राजू शेट्टी यांचे मत. सरकारने दिलेले अनुदानाचे पॅकेज शेतकऱ्यांना काही उपयोग नाही. राज्यामध्ये सरसकट ओला दुष्काळ करून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या अशी मागणी करण्यात येत आहे. करडईचे खाद्यतेल गगनाला भिडले. शेंगदाणा स्वस्त, सोयाबीन जैसे थे. बहिणींना बसतोय फोडणीचा ठसका. गेल्या काही दिवसापासून खाद्यतेलाच्या दरामध्ये रोज चढ उतार होताना दिसत आहे. बाजारातील अनेक खाद्यतेलाचे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. रेशनवर गहू विसरा, ज्वारी मिळणार, काय खाणार? शासनाद्वारे आनंदाचा शिधा योजनेचा उपक्रम आता बंद झाला आहे. त्यातच रेशन दुकानामध्ये लाभार्थ्यांना गहू मिळणे बंद झाले असून त्या जागी लाभार्थ्यांना ज्वारी मिळणार आहे. प्राण्यापासून माणसांना होतो मंकीपॉक्सचा संसर्ग. राज्यामध्ये एमपॉक्स म्हणजेच मंकीपॉक्स या आजाराचे रुग्ण आढळून आल्यामुळे योग्य ती खबरदारी घेऊन प्रतिबंध उपाययोजना करण्याचे नागरिकांना केले आवाहन. तंटा मिटणार अन मालकी मिळणार. तीस दिवसामध्ये जमीन मोजणी होणार. डिजिटल मोजणीसाठी सरकारने घेतला निर्णय. मोजणीसाठी किती खर्च येणार? साधी मोजणीसाठी एक हजार रुपये तर तातडीने मोजणीसाठी दोन हजार रुपयाचा शुल्क लागणार आहे. पशुपालकांच्या बाजारामध्ये शुकशुकाट. खरेदी.